मंडळी, कसे आहात? मस्त ना? असायलाच पाहिजे. नाना नानी गावरान किचन बघायलाच पाहिजे. आजची रेसिपी भरली सिमला मिर्च. त्यासाठी मी इथं सिमला मिरच्या धुवून व्यवस्थित पुसून चिरून घेतलंय. टॅमॅटो, शेंगदाण्याचा कूट, मीठ आणि आपले रेग्युलरचे मसाले. मी आता ह्याच्यामध्ये दही घातलं आणि बेसन घातलं की वेगळ्या प्रकारचे सिमला मिरची होते, पण आता माझ्याकडे दही नाहीये म्हणून मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो, थोडीशी हळद, थोडेसे जिरे, कच्चे जिरे घातलेत मी. हा गोडा मसाला घरचा आणि हे आपला रेग्युलरचा काळा मसाला चवीप्रमाणे घालायचा, तुमच्या कोणता तुम्हाला जसा आवडेल तसा. चवीपुरतं मीठ, थोडस तेल, मिश्रण एकसारखं करून घ्यायला. तेल नाही घातलं तर टोमॅटोच्या पाण्यानं सुद्धा मिश्रण एकसारखं होतं. आता मी हे सगळं सिमला मिरचीचं मिश्रण करून घेतलंय. इकडं मी गॅस चालू करून बारीक गॅसवर तेल तापत ठेवलंय. हे अशी भरून घ्यायची सिमला मिरच. बेसन पीठ घालून सुद्धा सिमला मिरची छान होते, ती पण आपण करूयात. बेसन पीठ, दही. मी आता ह्या सगळ्या भरून घेते. गच्च भरायचे पोट त्यांची. जेवढा आपला मसाला त्याच्यामध्ये बसेल तेवढा गच्च भरला की मग सिमला मिरची खाताना पण अशी वेगळी लागत नाही, उग्र स्वाद त्याचा. तुमचा झाला का स्वयंपाक? माझा झाला स्वयंपाक. आज स्वयंपाकामध्ये चपाती, भरली सिमला मिर्च, राजमा राजमा केलाय, भाताचा कुकर.
आता मी रेग्युलरची आपली फोडणी टाकते. जिरे, मोहरी. थंडी चालू झाली आहे म्हणून तीळ थोडेसे पोटात जावेत, तिळाचं तेल किंवा तीळ खावेत म्हणून थोडेसे तीळ आणि ह्या शिमला मिरची. आपला हा राहिलेला सगळा मसाला, थोडीशी हळद, आता मी हे जरा एक झाकून ठेवते दोन मिनिटं. वाफ आली की आपली झटपट अशी शिमला मिरची तयार होते. ह्याच्यामध्ये पाणी घालण्याची गरज नाहीये. हे बघा, मी आता तुम्हाला शिमला मिरची एक दोनच मिनिटांमध्ये आपली झटपट शिमला मिरची तयार झाली. झटपट अशी शिमला मिरच मिरच मिरची झटपट शिमला मिरची. नाना नानी किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.